नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एग मसाला. त्यासाठी पाहिजे पॅनमध्ये तेल गरम केले, त्यात राई, जिरा, कढीपत्ता आणि मिरची, थोडंसं कांदा आणि थोडीशी कोबी घातले. कोबी म्हणजे थोडंसं ग्रेव्हीसाठी, मी थोडं कांदा थोडं कमी होतं म्हणून त्याला ग्रेव्हीसाठी पाहिजे म्हणून घातलेलं. बारीक कापलेले टोमॅटो, थोडीशी गरम मसाला, हळद हे घालून चांगलं परतून घ्या. थोडे भाजले की मग असं एकदम फुल स्मॅश करून घ्या, म्हणजे काही स्मॅश झाले की म्हणजे मस्त ग्रेव्ही चांगलं येते. आता नंतर त्यात लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी भाजलेलं बेसन पीठ घालून पाणी घाला, थोडेसे परतून घ्या आणि थोडीशी मीठ घालून परता. आणि मी अंडी उकडून असे कापून त्याला मीठ आणि लाल मिरची पावडर घालून ठेवले आहे, म्हणजे ते थोडं त्यात मिसळलं की म्हणजे चवीला खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये आपण थोडीशी गरम मसाला आणि लिंबाचा रस घातले तरी पण चालते. मग हे सगळे तयार केलेले ग्रेव्हीवर घाला, सगळे साईड बाय साईड असं घालून मग त्याच्यावरती थोडीशी असं ग्रेव्ही घालून घ्या, म्हणजे ते जे काही आपलं पहिले पॅनमध्ये मसाला आहे ना ते सगळे अंड्यामध्ये मिक्स होऊ. मग नंतर वरती थोडीशी कोथिंबीर घालून थोडीशी वरती झाकून ठेवा की म्हणजे सगळे मसाले त्याच्यात. हे बघा, आपली छान मस्त रसरशीत चविष्ट आणि स्वादिष्ट आपली भाजी तयार आहे. एकदम नवीन रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.